भाजपकडून सिंधुदुर्गामध्ये आर्थिक दहशतवाद निर्माण केला जातोय असा गंभीर आरोप Deepak Kesarkar यांनी केलाय. भाजप पैशांचं वाटप केलं जात असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. तसंच एकनाथ शिंदेंनी कोकणामध्ये दौरे केले, या दौऱ्यामध्ये पैसे आणले असा आरोप आता वैभव नाईक यांनी केलेला होता. त्यांच्या आरोपांना देखील Deepak Kesarkar यांनी उत्तर दिलंय. तर भाजपकडून सिंधुदुर्गामध्ये आर्थिक दहशतवाद निर्माण केला जात असल्याचा आरोप Deepak Kesarkar यांनी केलेला आहे. भाजप पैशांचं वाटप करतं असा आरोप करण्यात आलेला होता, त्याला देखील केसरकरांनी उत्तर दिलेलं आहे.
एका अर्थाने याला दहशत, एका अर्थाने याला दहशत, आर्थिक दहशत म्हणता येईल.
पूर्वी निवडणुका ह्या विकासावर लढवल्या जायच्या, मात्र आता कुठेतरी पैशाचा वारेमाप वापर होतोय. याच्याकडे तुम्ही एक जाणकार म्हणून काय सांगाल?
ही जी आता बदल होतोय हा लोकशाहीच्या दृष्टीने पूरक नाही असं मला स्वतःला वाटतं.
तर वैभव नाईक यांचे आरोप कशा पद्धतीने चुकीचे आहेत हे आता Deepak Kesarkar यांनी स्वतःच्या वक्तव्यामधून पटवून द्यायचा प्रयत्न केलाय. शिवसेनेचे नेते Deepak Kesarkar यांचे हे काही गंभीर आरोप आपण बघतोय. भाजपचा एकनाथ शिंदेंवरचा आरोप देखील चुकीचा असल्याचं Deepak Kesarkar यांनी म्हटलेलं आहे. अगदी दोनच दिवसांपूर्वी eknath shinde यांची सभा सिंधुदुर्गामध्ये झालेली होती. त्यावेळेला eknath shinde यांनी जे आरोप भाजपवरती केले ते देखील चुकीचे आहेत असं Deepak Kesarkar यांनी म्हटलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.